माननीय सभापती महोदय, चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी चारशे साठ पृष्ठांचा विकास आराखडा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तयार केला आणि हा आराखडा तयार केल्यानंतर हा आराखडा तयार करत असताना
दिला ना. तुमच्याकडे चार जणांकडे जास्त लक्ष आहे, त्याच्यामुळे मागे अन्याय होतोय,
या ठिकाणी पूर्वी लोकल बॉडी असायची, नगरसेवक असायचे, महापौर असायचे, अधिकारी असायचे आणि ह्यांना विचारात घेऊनच हा आराखडा तयार केला जायचा.
तिकडे अन्याय होतोय.
परंतु मला असं वाटतं की प्रशासक राजवटीमध्ये अत्यंत हव्यासापोटी हा विकास आराखडा तयार केलेला आहे आणि या विकास आराखड्याला ज्यावेळेस हरकती मागवल्या गेल्या, कालपर्यंत तीस हजार पेक्षा जास्त हरकती या विकास आराखड्याला आलेल्या आहे. मला आपल्याला निदर्शनात आणायचं आहे, माझ्याकडे काही पेपरच्या बातम्या आहेत. आजपर्यंत अनेक लोकांनी या विषयात आंदोलन केलंय. कालच पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा विकास आराखडा रद्द करा म्हणून मोठं पाच हजार लोकांचं आंदोलन त्या ठिकाणी सोसायट्यांमधली लोक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहेत. आपण मराठीचा सगळा विषय महाराष्ट्रात चालू असताना हा विकास आराखडा संपूर्णतः इंग्लिशमध्ये आहे, मराठीत केला गेला नाहीये. आज पिंपरी चिंचवड येथील प्रास्ताविक विकास आराखड्यामध्ये सँक्शन प्लॅन बिल्डिंगवर आरक्षण टाकलेली आहेत, तसेच सँक्शन प्लॅन जागेवर रस्ता रुंदीकरण प्रस्तावित केलेलं आहे. पूर रेषेच्या आतमध्ये बांधकाम योग्य आरक्षण प्रस्तावित केलेले आहेत, जसे शाळा आहेत, दवाखाने आहेत इत्यादी बांधकाम योग्य आरक्षण प्रस्तावित त्या ठिकाणी पूररेषेच्या अंतर्गत केलेली आहेत. केंद्र शासनाच्या आमच्याकडे रेड झोन क्षेत्रात बांधकाम योग्य त्या ठिकाणी बांधकाम करता येत नसताना या ठिकाणी बांधकाम प्रस्तावित या ठिकाणी सभापतीमध्ये केलेली आहेत. पूररेषेची आखणी ही पाटबंधारे खात्याच्या नकाशाद्वारे करण्यात येते, मात्र या प्रास्ताविक विकास आराखड्यामध्ये पूररेषा आणि पाटबंधाऱ्याची पूररेषा यामध्ये जर आपण चेक केलं त्यामध्ये तफावत नक्कीच आढळून येते. तसेच रेड झोनची देखील चुकीच्या पद्धतीने आखणी या डीपी मध्ये आपल्याला केलेली आढळून येईल. मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रास्ताविक विकास आराखड्यामध्ये अनावश्यकपणे अतिरिक्त आरक्षण देखील प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. जसे की एखादं पोलीस कमिशनरेट हद्दीत चार चार पोलीस कमिशनरेट कसे येऊ शकतात, पण ते त्या ठिकाणी आरक्षित केलेलं आहे. एवढंच काय, आळंदी लगत या ठिकाणी कत्तलखाना प्रस्तावित या ठिकाणी केलेला आहे. मी पिंपरी विधानसभे क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा त्या ठिकाणी स्मारक आहे, त्या ठिकाणी मोठी जयंती त्या ठिकाणी होते, महात्मा फुलेंचा त्या ठिकाणी स्मारक आहे, पण त्या आरक्षित जागेवर त्या ठिकाणी याच क्षेत्रावर पोलीस स्टेशन, मनपा उपयोग, बस टर्मिस टर्मिनल्स इत्यादी प्रस्तावित केले. त्यामुळे या ठिकाणी आंबेडकरी जनतेमध्ये अत्यंत असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. आज चऱ्होली परिसरात पाणवठ्याचे क्षेत्र आहे, त्यात निवासी भागात निवासी भाग त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. प्रस्ताविक विकास आराखड्यामध्ये खोट्या पद्धतीनं घरे टाकून टेकड्यांच्या क्षेत्राला निवासी भाग दाखवलेला आहे. ही सगळ्यात मोठी चूक या ठिकाणी केलेली आहे. मला या ठिकाणी निदर्शनास आणायचं आहे, चिंचवड भागातील आज लिंक रोड सर्वे नंबर दोनशे साठ बीजी दफनभूमी या ठिकाणी अनेक दफनभूमी आधीच असताना या ठिकाणी दफनभूमी दाखवली गेली आहे. आकुर्डी रामनगर येथील श्रीराम मंदिर पूर्णपणे त्या ठिकाणी घरं असताना ते बाधित झालंय, त्या ठिकाणी रस्ता प्रोव्हिजन दाखवलेला आहे. आज अनेक भागात म्हणजे पिंपरी, आकुर्डी, वाल्हेकरवाडी, वाकड, थेरगाव, चऱ्होली, वडमुखवाडी या भागातून अनेक आंदोलनं या ठिकाणी होत आहेत. तीस हजारहून जास्त हरकती या ठिकाणी नोंदवलेल्या गेल्या आहेत आणि एकीकडे पक्क्या घरांवर असलेली एकशे वीस आरक्षणे वगळण्यात आली आहेत व दुसरीकडे पक्क्या घरावर नव्यानं आरक्षण प्रस्तावित करण्यात आलेली आहे. वडमुखवाडी, रुपीनगर या ठिकाणातील ग्रामदेवता जे पारंपरिक ग्रामदेवता आहेत त्या ठिकाणी रस्ता प्रस्तावित केलेला अत्यंत चुकीचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
प्रश्न
संरक्षण विभागाच्या शेवटचं संरक्षण विभागाच्या आदेशान्वयाने काही भाग प्रलंबित क्षेत्रामध्ये येत असताना रेड झोन अशा क्षेत्रामध्ये खुल्या वापराची आरक्षणे जसे की उद्यान व खेळ, महत्वाचा प्रश्न तीस हजार लोक रस्त्यावरच आहेत.
प्रश्न भाषण करण्यापेक्षा प्रश्न. हो ना, प्रश्न विचारा ना मग.
प्रश्न शेवटचा आहे माझा, अशा ठिकाणी उद्यानं आणि खेळाचे मैदानं प्रस्तावित करण्यात शक्य आहे पण ते केलेलं नाही. मला या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की हा डीपी आपण तात्काळ रद्द करणार आहोत का आणि या ठिकाणी असलेले कन्सल्टंट, सल्लागार यांची चौकशी नेमून त्यांच्यावर आपण तातडीने कारवाई करणार आहोत का?